S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
तुटलेल्या विद्युत तारेचा स्पर्श होऊन लक्कीकट्टे, तालुका चंदगड येथील बाबू तानाजी मुंगारे या शेतकऱ्याच्या चार म्हशी मृत्युमुखी पडल्या आहेत. ही दुर्दैवी घटना मंगळवारी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास घडली. मृतामध्ये एक गाभण व तीन दुभत्या जनावरांचा समावेश आहे. लक्कीकट्टे आणि शिवणगे गावांच्या मध्ये पाझर तलाव आहे. या ठिकाणी गट नंबर एकशे अडतीस मध्ये नेहमी शेतकरी जनावरांना चरायला सोडतात. मंगळवारी सकाळी तुटलेल्या विद्युत तारेच्या स्पर्शाने पाझर तलावालगत ही दुर्घटना घडली. यामुळे शेतकऱ्याचे सुमारे चार लाखाचे नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती मिळताच तलाठी सुनीता काटे, दयानंद रेडेकर, विलास थोरात, गोकुळचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गोटे, पोलीस पाटील दयानंद कांबळे यांनी पंचनामा केला. संबंधित घटनेमुळे शेतकऱ्यावर आलेल्या या आपत्तीमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.